मी प्राध्यापिका वैशाली आपल्या VISHA ACADEMY मध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका हा टॉपिक आपण आज अभ्यासणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमीच दिनदर्शिका किंवा कॅलेंडर या टॉपिकवर एक किंवा दोन प्रश्न आपल्याला नेहमीच विचारले जातात, पण ते प्रश्न नेहमी गोंधळात टाकणारे असतात. ते प्रश्न आपण सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहे. चला तर सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो आजचं लेक्चर. बघा, कॅलेंडर यामध्ये महिन्याचे चार प्रकार पडतात विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपल्याला माहिती आहे फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीसचा किंवा एकोणतीस दिवसांचा असतो. अठ्ठावीस दिवसाचा केव्हा असतो? जेव्हा ते वर्ष जर लीप इयर नसेल तर फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसाचा असतो. आणि जे वर्ष लीप इयर असते म्हणजे ज्या वर्षाला चारने निश्चित भाग जातो तेव्हा ते वर्ष लीप इयर असते. आणि अशा वेळेस लीप इयर असताना त्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसाचा असतो. आणि ज्या वर्षाला चारने निश्चित भाग जात नाही ते वर्ष लीप इयर नसते आणि त्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसाचा असतो. अठ्ठावीस दिवसाचा असतो म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात. आणि जेव्हा लीप इयर असते ते फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा असतो तेव्हा ते वर्ष तीनशे सहासष्ट दिवसाचे असते, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर उर्वरित जे काही महिने आहे त्यातले काही महिने हे तीस दिवसाचे असतात तर काही महिने हे एकतीस दिवसाचे असतात. मग आता कोणता महिना तीसचा कोणता एकतीसचा हे आपल्याला माहिती पाहिजे. अठ्ठावीसचा कोणता आणि एकोणतीसचा कोणता आपण ओळखू शकतो. जर लीप इयर असेल तर एकोणतीसचा, इतर वेळेस अठ्ठावीसचा. पण तीस आणि एकतीसचा केव्हा असतो तर हे आपल्याला माहिती आहे, आपण सहजपणे ते ओळखू शकतो. बघा, इथून जर आपण सुरुवात केली विद्यार्थी मित्रांनो, जानेवारी हा एकतीसचा असतो, त्यानंतर फेब्रुवारी हा अठ्ठावीस किंवा एकोणतीसचा असतो, जानेवारी फेब्रुवारी, मार्च हा परत एकतीसचा असतो, त्यानंतर मार्च नंतर एप्रिल तीस, मे एकतीस, जून तीस, जुलै एकतीस, ऑगस्ट एकतीस, सप्टेंबर तीस, ऑक्टोबर एकतीस, नोव्हेंबर तीस आणि डिसेंबर एकतीस. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कोणता महिना किती दिवसांचा असतो हे आपण यावरून सहजपणे काढू शकतो. पण जोपर्यंत आपल्याला हे प्राथमिक माहिती समजत नाही तोपर्यंत आपण वार काढू शकत नाही किंवा त्यावर येणारे जे प्रश्न आहे ते प्रश्न त्याचं उत्तर आपण परफेक्ट काढू शकत नाही. म्हणून या प्राथमिक गोष्टी आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. मग बघा, आता अठ्ठावीस दिवसाचा महिना जर असेल तर अशा वेळेस अठ्ठावीस दिवसाचा महिना असल्यास समोरील महिन्याचा जो वार आहे हा समोर सरकत नाही, म्हणजे तोच वार असतो. याचा अर्थ तोच वार असतो. म्हणजे याचा अर्थ एक फेब्रुवारी दोन हजार तेराला जर मंगळवार असेल तर एक मार्च दोन हजार तेराला कोणता वार असेल यावरून आपण सांगू शकतो. बघा, अठ्ठावीस दिवसाचा जर महिना असेल तर अशा वेळेस समोरील महिन्याचा जो वार आहे हा समोर सरकत नाही, म्हणजे तोच वार असतो. याचा अर्थ एक फेब्रुवारी दोन हजार तेराला जर मंगळवार असेल तर एक मार्च दोन हजार तेराला कोणता दिवस असेल तर यावरून आपण काढू शकतो की एक मार्च दोन हजार तेराला सुद्धा मंगळवारच असणार आहे.
हे आपण यावरून सांगू शकतो. तर ह्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कायम लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर एकोणतीस दिवसाचा महिना असल्यास समोरील महिना एक दिवसाने समोर जातो. बघा, म्हणजे याचा अर्थ जेव्हा लीप इयर असते आणि फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा असतो, अशा वेळेस समोरील महिना जो आहे हा एक दिवसाने समोर जातो. म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार बाराला जर सोमवार असेल तर एक मार्च दोन हजार बाराला कोणता वार असेल हे आपण यावरून सांगू शकतो. बघा, एक मार्च दोन हजार बाराला पुढचा वार असेल, एक दिवसाने समोर जाईल, म्हणजेच मंगळवार असेल. हे आता यावरून आपण सांगू शकतो. त्यानंतर तिसरा मुद्दा महत्वाचा म्हणजे तीस दिवसाचा महिना असल्यास समोरील महिना हा दोन दिवसांनी समोर जातो. बघा, दोन दिवसांनी समोर जातो जर तीस दिवसाचा महिना असेल तर. आता एक जूनला जर सोमवार असेल तर एक जुलैला कोणता वार असेल? बघा, जर तीस दिवसाचा महिना असेल आणि तीस दिवसाच्या महिन्यामध्ये जर एक जूनला जर सोमवार असेल तर एक जुलैला कोणता वार असणार आहे? बरोबर, बुधवार. हे आपण या मुद्द्यांवरून सांगू शकतो. तर ह्या गोष्टी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो पुढचा मुद्दा पहा, एकतीस दिवसाचा महिना असल्यास समोरील महिना हा तीन दिवसांनी समोर जातो. म्हणजे एक जुलैला जर सोमवार असेल तर एक ऑगस्टला कोणता वार असेल? पहा, जर एक जुलैला सोमवार असेल तर एक ऑगस्टला कोणता वार असेल? पहा, एकतीस दिवसाचा महिना असल्यास समोरील महिना तीन दिवसांनी समोर जातो, म्हणजेच कोणता वार असेल तर आपण सांगू शकतो गुरुवार. त्यानंतर पुढचं पहा, आता आपण कॅलेंडर किंवा दिनदर्शिका यावर जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते आधी अभ्यासले. म्हणजे कोणता महिना किती दिवसाचा असतो, लीप इयर कसं ओळखायचं, हे सर्व आपण अभ्यासलं. आता यावर येणारे जे काही प्रश्न आहेत ते नेमके कसे विचारले जातात ते आपण आता क्रमाक्रमाने अभ्यासणार आहे, टाईप वाईज अभ्यासणार आहे. आणि विशेष म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे आता आपण शिकत जाणार आहे. तर टाईप वन मधला प्रश्न बघा आता, एक जानेवारी दोन हजार एक ला सोमवार आहे तर एक जानेवारी दोन हजार दोन ला कोणता वार असेल? आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की दोन हजार एक हे साधे वर्ष आहे, म्हणजे त्याला चारने विशेष भाग जात नाही, म्हणजे हे साधे वर्ष आहे आणि साध्या वर्षामध्ये एकूण दिवस हे तीनशे पासष्ट असतात आणि दोन हजार एक हे साधे वर्ष आहे, त्यामुळे दोन हजार दोन जे वर्ष आहे हे वर्ष एक दिवसांनी समोर जाईल आणि म्हणून जर एक जानेवारी दोन हजार एक ला सोमवार आहे तर एक जानेवारी दोन हजार दोन ला कोणता वार असेल तर मंगळवार असेल, बरोबर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न अभ्यासू. दहा जानेवारी दोन हजार चार ला सोमवार तर दहा जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार येईल? तर विद्यार्थी मित्रांनो याआधी आपण सुरुवातीला जे काही महत्वाचे मुद्दे अभ्यासले ते लक्षात जर असतील तर आपण या प्रश्नाचं उत्तर अगदी सहजपणे कुठल्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन न करता याचं उत्तर आपण एका सेकंदामध्ये काढू शकतो. बघा, दहा जानेवारी दोन हजार चार ला सोमवार आहे तर दहा जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार येईल? आता आपल्याला माहिती आहे की दोन हजार चार हे लीप इयर आहे, कारण या वर्षाला जर आपण चारने निश्चित भाग चारला जर आपण भागलं तर निश्चित भाग जातो, त्यामुळे दोन हजार चार हे लीप इयर आहे. मग बघा, लीप इयर जर असेल तर त्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा एकोणवीस दिवसाचा असतो. मग हे लक्षात घ्यायचे आपल्याला. आणि म्हणून दहा जानेवारी दोन हजार चार ला जर सोमवार आहे तर दहा जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार येईल? बघा, हा या ठिकाणी दहा जानेवारी दोन हजार पाच ला बुधवार येईल. हे आपण यावरून काढू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की दोन हजार चार हे लीप वर्ष असल्याने समोरील वर्ष हे दोन दिवसांनी समोर गेले आणि म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे बुधवार. दहा जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार असेल तर बुधवार असेल, हे आपण यावरून काढू शकतो. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न.